नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोली यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर चाललो आहे आपण सोन्याला भेटायला आणि सोन्या कल्याणमध्ये रश्मिता ताईकडं. तर आडी भाऊ पण येणार आहे. आडी भाऊचा वाढदिवस होता आणि भावाने एक चांगली गाडी देखील घेतलेली आहे. त्याच्यासाठी त्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि अभिनंदन देखील, कारण का गाडी घेतली. चला आता आडीचं केक पण कापूया आणि सर्वांचा लाडका हिंदी केसरी सोन्याला बघूया. सोन्याला बघितल्यानंतर असं वाटतं की बघतच राहावं. खरोखर एक जादूच आहे. तसंच आपले सर्व नंदी जे कोणते आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये बोला, तर त्यांना देखील खूप सारं प्रेम, कारण का या नंदींच्या मुळेच आपण कुठं ना कुठं तरी पुढे चाललो आहे. तर चला जाऊया सोन्याला भेटायला. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे इथे कल्याणमध्ये रश्मिता ताईकडं आणि ताईकडं सोन्या एकदम बघा कसा एकदम फ्रेश दिसतंय आणि त्याची काळजी घ्यायला पण तेवढीच जणं असतात. सध्या आपण बघतो सोन्याची तब्येत पण मध्ये बरी नव्हती, पण आता ओके आहे. पण नक्कीच आपला सर्वांचा लाडका जोकर 5050 हा आपल्यामध्ये राहिलेला नाही. सोन्याला देखील काही जाणवत असेल तर नक्की समजलं असेल की आपला तालमीतला एक नंदी, तसं आपला बावऱ्या पण त्याला खूप मिस करत असेल. सोन्या 100% मिस करत असेल आपल्या बावऱ्या तसेच जोकरला. आपल्याकडनं, आपल्या चॅनलकडनं पण बावऱ्याला तसेच जोकरला भावपूर्ण श्रद्धांजली. आज आडी भाऊचा वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्त आडी भाऊ देखील येणार आहे. तसेच संपूर्ण महाराष्ट्राचा काळीज आपला चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या एकदम रुबाबामध्ये उभा आहे. जसा जय शेटनी आपल्या पोटच्या पोराप्रमाणे, काळजाच्या तुकड्याप्रमाणे सांभाळलं आहे, तसंच रश्मिता ताई देखील त्याला सांभाळण्याचं काम करतं. मस्त एकदम शांत आणि चांगली फिटनेस पण बनवली. घाटावरनं आल्याच्या नंतर थोडंसं कुठंतरी आपल्याला तब्येतीमध्ये थोडंसं जाणवत होता, पण पुन्हा एकदा त्याच जोशात आणि त्याच जिद्दीने काम केलं. संकेतने असेल, जय शेटने असेल आणि त्यांच्या संपूर्ण टीमने असेल, त्यांनी मेहनत केली आणि शेवटी सोन्याला पूर्वस्थितीमध्ये आणला आणि त्याची फिटनेस पण एकदम कडक आहे. आता आपल्याला थोडे दिवसानंतर सोन्या 5050 केसरी मैदान बघायला भेटेल. या मैदानामध्ये एक चांगले दोन फेरे पडणार आहेत आणि त्यातला एक फेरा मथुरसोबत असणार आहे असं मी ऐकलं आहे. पण बघूया नक्की काय आहे, तो पण विषय घेऊ. आता मुलाखती घेऊया, रश्मिता ताईची छोटीशी मुलाखत घेऊ आणि एक आडी भाऊची मुलाखत घेऊ. बाकी सोन्या पायाने तर एकदम ओके. आता कोणत्याच प्रकारचा त्रास नाही सोन्याला.
मित्रांनो, बाकी सोन्याची इकडं फुल मजा आहे, कारण का प्रत्येक जण कोणा कोण सोबतच आपल्या सोन्याच्या.
याची तर पी.
इकडं रश्मिता ताई थंडी कॉफी पित. <laughs> नाही झाली, थंड झाली आता.
थंडी नाही रे, गरमच आहे. तू पिली का?
पिली पिली. कसा रुबाबामध्ये आहे बघा.
साहेबा.
आपला संकेत भाई पण आले. संकेत भाई पण नेहमीच असतं, कारण का जसा बैल इकडे रश्मिता ताईच्या दावणीला आले, संकेत पण घरात चैन नसेल पडत, कारण का आपल्या या सोन्यावरती प्रेमच तेवढा संकेतचा. RD भाईची रॉयल एंट्री झाली XL6 घेऊन. RD भाईची रॉयल एंट्री. वाढदिवसानिमित्त सोन्याला भेटायला आले, टाप टाकून घेतात. मित्रांनो, संकेतने तर टाप टाकून घेतलेले आहे, आता सेट करतायत. आडे आल्या आल्या पाया पडला बघा सोन्याच्या.
आता मध्ये भेटलेले ते म्हणजे भेटतात कार्यक्रम असतो ना आमदार कार्यक्रम.
मित्रांनो, इथं सोन्याचे चेंगल्या बोले, चेंगल्या बोले कू बेकार काम.
ती जिम खाली केली.
मित्रांनो, आरडीला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि सोन्यासोबत केक कापायला आलोय.
टेबल घे संकेत, संकेत टेबल घे ना, तू बॉल सोड तू. संकेत टेबल घे ना, तो टेबल. ये तू इकडे संकेत, इकडे संकेत, संकेत.
आरडी भाऊ आणि सोन्या एक आतुर नातं आणि सोबत रश्मिता दीदी, सगळे मित्र परिवार पण आहेत. वाढदिवसानिमित्त आलेले आहेत सगळे आणि आरडी भाऊ.
आरडीचा बर्थडे आज सोन्यासोबत सेलिब्रेशन करतो. काल त्याला वेळ नव्हता म्हणून आज त्याने वेळ काढून आलाय.
आलो आलो आलो.
आलाय.
हा बरोबर. एक मिनिट हा. थोडा क्लोज आहे असं. क्लोज आहे आणखी. केक थोडा असा असा खाली ठेव.
इकडे बघ.
हा बस.
एक मिनिट, एक मिनिट.
ए रश्मी ताई, इकडे कॅमेरा बघ.
अरे हो.
एक मिनिट हा.
चालूच आहे.
सोन्या खाईल ना केक?
हा, काय?
खाईल ना.
घेऊ दादा, ये ना.
हा, ये.
हा घे बंटी, ये त्याला घे पुढे.
ये ये, पुढे या, पुढे या, तुम्ही पुढे या.
ये बंटी, बंटी ये. कापू.
काप.
हा का.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear RD,
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear RD, happy
happy birthday.
happy birthday to you.
birthday. का चल
का सोन्या?
घे घे.
का का खा.
घे घे.
हे घे.
ये रे. टाक टाक
घे RD
सुने
टाक
धनवडेचा केक घे.
घे.
टाक टाक.
घे.
टाक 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 टाक. या साईडने टाक, लेफ्ट साईडने टाक, लेफ्ट साईडने टाक.
नक्की काय भरवतो बरं की.
जा तू कर जरा.
क खात रे या पोऱ्या, खात का नाही?
हे घे भाऊ, घे. धन्यवाद भाऊ.
धन्यवाद. थांब थांब, तू कुठं भरवतो, मी भरवतो.
थोडा तर घालायला लागला तुझ्या. हे घे.
हा, ह्याला पकड, म्हणजे मी याला भरवेन. सोडू का?
फोटो करतो,
नको.
नाही नाही, मी पकडतो.
इथे पकड दादा.
फोटो काढला.
हो, घे, पकड.
जा.
थांबा. खाला बाबा.
एक मिनिट.
आरडीचा केक बोलला तेव्हा,
वन्स अगेन हॅपी बर्थडे बाबा.
Thank you मेरी जान.
आरडीचा केक बोलला तेव्हा खाला.
<laughs> नाव घेऊन सांगितलं ना.
हा, थांबा मी थोडंसं. Happy birthday, God bless you. हात दे.
Thank you ताई.
थांबा, दोन मी 2 मिनिटात.
धन्यवाद भाई.
कुठे रे तू? अजून नाही पोहोचला?
ये नाही किती तशी उभी राहून.
मित्रांनो, सगळे विशेष करून घेतात आडी भाऊला आणि आडी भाऊची मुलाखत आणि रश्मिता ताईची मुलाखत आपल्याला बघायला भेटेल आपल्या चॅनलवरती थोड्याच वेळानंतर.
इकडे बघ दादा.
आडी भाऊच्या यशाच्या मागचं रहस्य, त्याचा भाऊ, मित्र, साथीदार, जे म्हणायचं ते म्हणा.
मला नको. काय बोलता? कुठले काढले ना तर बस झालं.
नक्कीच
हे बघ बघ.
बघ जेत
आज आपल्या भावाला पुढे पुढे घेऊन जाणार खूप मोठा हात.
आई, उभा उभा राहा साईडला. ते दादाच्या बाजूला उभा राहा.
ये ये इकडे बेटा, ये ना, ये.
भाऊ, रायगडचा माणूस आहे, रायगडचा. दादाच्या बाजूला उभा.
रायगडचा, हा रायगड का टायगर आहे.
डायरेक्ट रायगड वरून पास.
हे बघ, हे बंडी, इकडे बघ.
हात लाव ना इथे, पकड पकड, बिंदास पकड असं.
पकड. थांब, त्यांचं झालं की. राहुल घे रे.
मुछ
फोटो काढायसाठी आले. ए राहुल.
कोणला?
मित्रांनो, आपल्या यशाची पहिली गाडी आणि नक्कीच आडी भाऊने सोन्याला भेट देऊन गाडी दाखवतोय की बघ, आज सुरुवात केली या बैलगाडा क्षेत्रामध्ये या महादेवाच्या नंदीच्या आशीर्वादाने. आज त्याला एक सुझुकीची XL6 एक छान अशी गाडी घेतली. अभिनंदन आडी भाऊला. आणि तसंच आपला व्हाईट गोल्ड सोन्या एक आशीर्वाद देताना.
हा माझा फोटो घेतो. व्हाईट गोल्ड सोन्या, व्हाईट गोल्ड XL6.
<laughs> दोन्ही व्हाईट गोल्ड सोने असू द्या किंवा आपले XL6 असू द्या, मस्त.
थांबा ऋषी, तसंच थांब, तसंच थांब.
वेट हा, वेट वेट.
दादा, एक एक फोटो घे ना काढून पाहिजे तर पटकन. पकड इकडे.
एका दिवसात.
मित्रांनो, सोन्या येणार होता म्हणून एका दिवसात हे जिमचं पूर्ण गोठा करून टाकला सोन्यासाठी आणि सगळी मंडळी सोन्याला बघतायत आणि आता आपण पण सोन्याला बघून निघूया.
त्या गोट्या गाया आहेत ना आपल्या, गायांच्या सोबत त्याला ठेवू शकत नाही, मग त्याला एमटी स्पेस पाहिजे होता.
आडी भाऊ लाईव्ह आहे इकडे, बोलतो सोन्यावर.
आपले रायगडचे सुप्रसिद्ध गायक, रायगडचा टायगर अजय गायकवाड यांचा मुलगा आदर्श गायकवाड हा आपल्या लाईव्हला जॉईन झालेला आहे आणि आता तो सोन्यावरती गाणं बोलणार आहे. बोल आदू.
गावदेवी प्रसन्न, गावदेवी प्रसन्न कुठला तो गाणे सोन्याचा
गाव हा, अरे त्याची चाल अशी आहे, गावदेवी प्रसन्न रिया जयेश पाटील अड्ड्याचं नाव आहे विंजोडला. प्रॅक्टिस करतोय तो.
DSL.
लहान आहे पण खूप टॅलेंटेड आहे.
प्रसन्न रिया जयेश पाटील आटक नाव आहे बिनजोडला. गाणे आठवतच नाही सध्या.
आणि हिंद केसरी सोन्या बैलान महाराष्ट्र सारा गाजवला.
ठीक आहे, मग अटक करा पुण्यात. अटक करा पुण्यात.
नक्कीच आपल्या संपूर्ण महाराष्ट्राच्या लाडक्या सोन्याने महाराष्ट्र गाजवून सोडलाय, संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा आणि नक्कीच.
ए नाही, थांब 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 सुरज भाऊ, थांब, सांगेल तेव्हा. 1 2 3 स्टार्ट.
अरे रेकॉर्ड ब्रेक केला पण पुढच्या पुण्यात, रेकॉर्ड ब्रेक केला इत्यान आपण पुढच्या पुण्यात. मग भेटायला जावं मी पुण्यात, मला अटक करा हो पुण्यात. भेटायला जावं मी पुण्यात, मला अटक करा हो पुण्यात.
धन्यवाद भावा. चाहते बघ तुझे कसं आहे.
<laughs> नाद नाही, कडक भाई कडक.
Thank you बाबा. चल बाय बाय.
तर मित्रांनो, अशा प्रकारे RD भाऊची मुलाखत पण चॅनलवर आहे. रश्मिता ताईची तुम्ही या व्हिडिओमध्ये मुलाखत बघितलीच असेल तर नक्कीच व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढच्या वर्षी आणखी चांगले चांगले आपल्याला म्हणजे पुढच्या सीझनला चांगले चांगले कंटेंट बघायला भेटेल. तसेच यावर्षी देखील घाटावले सगळे मैदान आपल्याला बघायला भेटेल.
सोडू का पुढं?
मित्रांनो, औषध पाजतात. मला तर वाटतं सर्दी झाली वाटतं. संकेत, कसलं औषध आहे?
भूक लागेच औषध.
असं असं.
मल्टीव्हिटॅमिन.
मल्टीविटॅमिन्स दिल्या जात आहेत सोन्याला.
चल झाला झाला.
आता कॅप्सूल पण भरवल्या आणि सोबत लाडू पण होता. जीवाले करा, जीवाले म्हणून त्या जे औषध.
म्हणून थोडा खात नाही तो आवाज आला. चल गुड. ये चल.
तर चला मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोन्याला बघून आनंद झाला, तुम्हाला पण आनंद झाला असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुमच्यासाठी कमेंट सेक्शन खुला ठेवलेला आहे. आणि रश्मिता ताईच्या घरी सोने आलाय. संकेत पण नेहमी सोन्यासोबतच असतो. त्याच्यावरती असणारं प्रेम, त्याच्यावरती घेणारी मेहनत कधीच कमी नाही झाली आणि कधीच कमी होणार देखील नाही संकेतची. धन्यवाद.